चिपळूण तालुक्यातील उर्दू माध्यमाची शैक्षणिक शिक्षण परिषद महाराष्ट्र हायस्कूल चिपळूण येथे उत्साहात संपन्न झाली. शिक्षण परिषदेची सुरुवात महाराष्ट्र हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी सुरेल आवाजात प्रार्थना सादर करून केंद्राचे नेतृत्व करणारे अशफाक पाते यांच्या मार्गदर्शनाखाली झाली. आपल्या जिल्ह्यात खूप अतिवृष्टी होऊनही पाण्याची योग्य प्रकारे निगा न राखल्याने उन्हाळ्यात पाण्याची भीषण टंचाई जाणवते. म्हणून पाणी अडवा, पाणी जिरवा यानुसार पावसाचे पाणी कूपनलिकेत सोडावे. त्यामुळे कूपनलिकेच्या जे जमिनीत ओलावा कायम राहील आणि भविष्यात पाण्यासाठी वणवण भटकावे लागणार नाही, असे अलामीन उर्दू हायस्कूल पोपलीचे शिक्षक इफराज पटेल यांनी अनेक उदाहरणांसह पटवून दिले. तंबाखूने होणाऱ्या आजारांबाबत, तंबाखूच्या व्यसनापासून दूर ठेवण्यासाठी करण्यात येणाऱ्या प्रयत्नांबाबत, तसेच तरुण वर्ग आपल्या शारीरिक परिस्थितीची काळजी कशी घेईल आणि शालेय परिसरापासून तंबाखूचे कसे उच्चाटन होऊन विद्यार्थ्यांवर चांगले संस्कार कसे करता येतील याबाबत सुनील जानवळकर, आरोग्य सहाय्यक, नगरपालिका चिपळूण यांनी उत्तम प्रकारे अनेक उदाहरणांसह माहिती दिली. पिंपळी उर्दूच्या उपशिक्षिका अस्मा मोमीन यांनी अनेक गोष्टी, अनेक नवनवीन उपक्रमांची तपशीलवार माहिती आणि त्याचे होणारे फायदे याबाबत सखोल माहिती आनंदी वातावरणात दिली. विद्यार्थ्यांना शालेय आकर्षण वाटून दररोज शाळेत उपस्थित राहण्यासाठी वेगवेगळे उपक्रम घेण्यात यावे. शालेय दप्तराचे ओझे कमी करण्यावर भर द्यावे. दर शनिवारी दप्तराविना शाळा भरून विविध खेळ, भाषिक खेळ, परिसर भेट, छोट्या मोठ्या उद्योगांना भेट देऊन विद्यार्थ्यांना शैक्षणिक तसेच प्रात्यक्षिक मार्गदर्शन करण्याबाबत अभ्यासपूर्ण माहिती HM प्रकार शाळेचे उपशिक्षक फैयाज सुर्वे यांनी दिली. आपल्या जीवनाचे काय ध्येय असावे या अंतर्गत मिशन माय लाईफ हा उपक्रम सध्या खूप आघाडीवर असून आपण स्वतः, विद्यार्थी, पालक, समाज यांनी कशी काळजी घेऊन आपले परिसर, आपले पर्यावरण कसे सुरक्षित राहील, दररोजच्या कचऱ्याची कशी विल्हेवाट लावून त्यापासून खतनिर्मिती कशी करावी याची उत्तम माहिती डोणवली उर्दू शाळेचे मुख्याध्यापक नासिर मिया दरवेश यांनी दिली. शालेय कामकाज आणि शालेय दप्तर अचूक आणि सुस्थित ठेवण्याबाबत केंद्रीय प्रमुख अशफाक पाते यांनी उत्तम रीतीने विशद केले. शिक्षण परिषदेचे औचित्य साधून नुकतेच सेवानिवृत्त झालेले मालदोली शाळेचे मुख्याध्यापक माननीय अशफाक पटेल सर यांचा चिपळूण तालुक्यातील सर्व उर्दू शिक्षकांच्या वतीने उत्कृष्टपणे सत्कार करून भावपूर्ण निरोप देण्यात आला. कार्यक्रमासाठी तालुक्यातील सर्व उर्दू माध्यमाचे शिक्षक, महाराष्ट्र हायस्कूलचे मुख्याध्यापक इनामदार, माजी शिक्षण विस्तार अधिकारी तथा महाराष्ट्र हायस्कूल संचालिका नसरीन खडस, सेवानिवृत्त शिक्षक अशफाक पटेल आणि महाराष्ट्र हायस्कूलचे व्यवस्थापन सदस्य उपस्थित होते. कार्यक्रमाचे उत्तम नियोजन गट समन्वयक अशफाक पाते आणि चिपळूण उर्दू शाळेचे मुख्याध्यापक शौकत कारविनकर यांनी केले.